ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
मध्ये जे बालक प्रसूती झालेले आहेत त्या बालकांच्या मातेच्या नावाने आपण त्यांना पाच हजार रुपयाचं बँकेमध्ये ठेव पुस्तिका ठेवून त्या पॅरेंट्सला आपण ते सर्टिफिकेट देणार आहोत. त्याच पद्धतीनं या सेंटरमध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार एक्केचाळीस क्षयबाधित रुग्ण आहेत असं मला माहिती आहे. त्या क्षय रुग्णांना देखील आपण फूड किटचं वाटप आपण आपल्या वतीनं करणार आहोत. हा देण्याचा उद्देश आणि संकल्प हाच आहे की आदरणीय दादांना त्यांच्या आशीर्वादातून दीर्घायुष्य लाभावं आणि येणाऱ्या आता विधानसभा लवकरच आहे, या सर्वांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक पाठबळ मिळावं हा उद्देश उदात्त हेतू ठेवून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून महिला मंत्रालयाचे सभापती चव्हाण मॅडम असतील, आरोग्य अधिकारी राकेश नाणे मॅडम असतील आणि सर्व आमचे सहकारी पदाधिकाऱ्यांनी बहुमोल वेळ दिला. आभाराचं तर सगळ्यात शेवट असतंय, परंतु मी संयोजक या नात्यानं प्रास्ताविकामध्ये मी सर्वांचा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मनस्वी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दादांच्या वाढदिवसाला ते भावी मुख्यमंत्री व्हावं असं आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.
उपस्थित असलेले आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करणारे माजी नगरसेवक तसेच प्रदेश उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी गटनेते माननीय श्री किसनभाऊ जाधव यांनी सुंदर अशा कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. आणि कार्यक्रमाचं निमित्त आहे आज उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी या सेंटरमध्ये, आरोग्य सेंटरमध्ये त्यांनी नवजात जे शिशु आहेत त्यांना पाच हजार रुपये आणि ज्यांना टी बी रोगाने ग्रासलेले त्यांना धान्याचं किट देऊन त्यांनी आज अनोख्या पद्धतीनं हा अजितदादांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. या निमित्ताने अजितदादा आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचबरोबर देवेंद्रजी यांचाही आज वाढदिवस आहे. मी त्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. जसं अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त नेहमी आम्ही पाहतो की किसनभाऊ जाधव हे नेहमी वेगवेगळे उपक्रम करत असतात. मला वाटतं मागच त्यांनी दोन दिवसापूर्वी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचाही त्यांनी लाभ महिलांना मिळवून दिला. त्याबरोबर आज जे नवजात शिशु आहेत त्यांच्या मातांना पाच हजार रुपये दिलं आणि त्याबरोबर धान्याचं किट वाटप केलं. असे नवीन नवीन उपक्रम नेहमी ते त्यांच्या प्रभागामध्ये करतात. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात विकास निधी आणून प्रभागाचा कायापलटही ते करत राहत करत असतात, नेहमी आम्हाला पाहायला मिळतं. तर चांगलं त्यांचं कार्य आहे आणि आणखीन त्यांचं कार्य चांगलं व्हावं, भविष्यात ज्या काही त्यांचे अपेक्षा आहे, स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं, या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देते आणि मला बोलवलात त्याबद्दलही.
ही देवाचरणी आम्हा सर्वांची प्रार्थना आहे. त्यानिमित्ताने हा जो त्यांनी उपक्रम आपले माजी नगरसेवक किसन दादांनी जो आयोजित केला आहे तो खरोखरच वर्णनीय आहे. जे आज डिलिव्हरी झाली त्यांना पाच हजार आणि एक किट आहे. तसंच क्षयरोगाच्या पेशंटला एक्केचाळीस क्षयरोगाचे पेशंट ट्रीटमेंट घेत आहे, त्यांना अन्नधान्याची किट वाटप केली आहे. आणि सर्व कार्यक्रम उत्तमरित्या पार पडल्याबद्दल आणि आम्हाला इथे येऊन त्यांच्या ह्या कार्यक्रमात सह सहभागी केल्याबद्दल आम्ही सर्वांचे, राष्ट्रवादीचे जे पण आहेत कार्यकर्ते, सर्वांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपवतो.